Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहात RK Bhatkar YouTube channel. आमचे नवनवीन व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
जगलेले नाही तर दृढ निश्चय, करुणा आणि उद्देशाच्या स्पष्टतेने जगलेले आयुष्य आहे. तुमची शक्ती आणि दूरदृष्टी आम्हा सर्वांसाठी एक देणगी आहे आणि भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यासाठी तुमचा दृढ, अटळ समर्पणाबद्दल आम्ही सगळे कृतज्ञ आहोत. आणि आता आपल्या या सत्कार करता एक उत्तर म्हणून आदरणीय विजय कुमारजी चोरपगार सर हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
जगातील प्रथम शास्त्रज्ञ तथागत गौतम बुद्ध, त्या देशाचे उद्धारकर्ते महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, प्रतिमांना वंदन करतोय. आजच्या या भारतीय बौद्ध महासभेच्या परिवारातील या छोटेखानी कार्यक्रमाचे अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा, ज्यांनी गेला एक महिना हा कार्यक्रम माझ्या जन्मदिवसाचा साजरा करावा म्हणून आग्रह धरला, ते जिल्ह्याचे पदाधिकारी राहुल शेंडे sir, Bhatkar sir, Dahate sir, Madanrao Khandare, या प्रसंगी उपस्थित जिल्ह्याचे सरचिटणीस गणपतराव तिडके सर, माजी जिल्हाध्यक्ष मोहाडे सर, वंजारी साहेब, पुष्पाताई बोरकर, प्रमिलाताई शेंडे, या ठिकाणी जे बोलून गेले ते सर्वच पदाधिकारी, जे बोलले नाहीत तेही सर्वच पदाधिकारी, बंधू भगिनी आणि मित्रांनो, वाढदिवस एक निमित्त आहे गडव. वाढदिवस साजरे करून त्यानिमित्तानं स्तुती सुमने स्वीकारण्यासाठी म्हणून मी हे उपक्रम केले पाहिजेत या मताचा कधी राहिलेलो नाही. या निमित्तानं आपण सारे एकत्र आलो पाहिजे, चर्चा झाली पाहिजे आणि आंबेडकरी चळवळ समाजात रुजवली पाहिजे, हा महत्वाचा मुद्दा असतो माझा. मी आता 47 वर्ष सतत क्रियाशील आहे, कार्यरत आहे. विद्यार्थी दशेत देखील मी चळवळीत काम केलं. BCom पर्यंत कमी होतं. MComला मी अकोल्यात गेलो, शिवाजी महाविद्यालयात 80मध्ये MCom झालो. त्याच ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांची पहिली भेट विश्रामगृह भवनावरती झाली. आम्ही आमचाच परिचय बाळासाहेबांना करून दिला आणि तेव्हापासून झपाटल्यागत आम्ही काम करतोय. अनेक प्रसंग आहेत. मी नोकरी करत असताना, शासकीय नोकरी करत असताना माझ्यावरती अनेक आपत्ती आल्या. माझ्या तक्रारी दरमहिन्यालाच होत असत. मी राजकारण करतो, मी भारिप बहुजन महासंघ सांगतो, मी प्रकाश आंबेडकरांचा माणूस आहे, म्हणून माझ्या तक्रारी ह्या सतत होत होत्या, मंत्रालयात जात होत्या. परंतु माझी जमेची बाजू अशी होती की माझी इंग्रजी चांगलं होतं. मी इलेक्शन विभागात काम करत होतो आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे जे पत्र असायचे ते इंग्रजीमधले, ते अनेक नायब तहसीलदारांना, कधी कधी प्रमोटी असलेल्या तहसीलदारांनाही जमत नसत. त्यामुळे मला माझे तहसीलदार SDO सतत सेव्ह करत होते. तक्रारी खूप जायच्या. तक्रारी व्हेरिफिकेशनला आल्या की माझ्याबद्दल मी चांगला कर्मचारी आहे, पुढे अधिकारी आहे म्हणून रिपोर्टिंग व्हायचं आणि मी सेव्ह व्हायचं. खरं म्हणजे आज जे आजार आहे, मला 2002 मध्ये शुगर झालं, त्याच्या आधी BP झाला, मग 2007 मध्ये मायनर हार्ट अटॅक आला, 2008 मध्ये उजव्या बाजूला पॅरालिसिस आला, 2009 मध्ये एक वर्षांनी डाव्या बाजूला पॅरालिसिस आला, 2011 मध्ये परत डाव्या बाजूनी पॅरालिसिस आला, 2015ला, 2016ला 15 फेब्रुवारीला मी रमाबाई आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं तालुक्यात भाषणं द्यायला रोज जात होतो. 10 ठिकाणी कार्यक्रम लावले होते आणि 15 एप्रिलला मी सामदा म्हणून गाव आहे दर्यापूरून 8 किलोमीटर, त्या ठिकाणी होतो. स्वतःची कार होती आमची त्याही वेळेला. 15 ऑक्टोबरला, त्या 15 फेब्रुवारीला मी घरी आलो, झोपलो रात्री 1 वाजता. 5 वाजता छातीत दुखायला लागलं. तिने कसं तरी गाडी मॅनेज केली आणि लगेच मला दवाखान्यात घेऊन गेली. डॉक्टर पाहिजे होते ते मिळाले नाही. दुसऱ्या डॉक्टरांना बोलावलं, त्यांनी सांगितलं की हार्ट अटॅक आहे, इमिडिएट न्यावं लागतं. 40 मिनिटात दर्यापूरून कार अकोल्यात पोहोचली. अशी व्यवस्था दादानी मग तिथे आमचा दादा बुलढाण्यामध्ये नोकरीला होता, तिथून केली. आणि 50-60 कार्यकर्ते आले, सगळ्यांना माहीत झालं. सकाळी अर्ली इन the morning 6:30 वाजता ते आले धावत. त्यांना मी सांगितलं की माझे कुटुंबीय माझ्यासोबत येतील, तुम्ही सगळेच्या सगळे उद्याच्या संध्याकाळी दर्यापुरात कार्यक्रम आहे, मुंबईचे MD Sarode बोलावले होते, भंतेजी बोलावले होते, त्या कार्यक्रमाच्या तयारीला लागा. दुसऱ्या दिवशी रामतीर्थला कार्यक्रम आहे, त्या तयारीला लागा. माझे कुटुंब फक्त माझ्यासोबत अकोल्याला येतील, तुम्ही कार्यक्रमाच्या तयारीला लागा. कार्यक्रम लोकांपर्यंत जाहीर केलेला आहे आणि तो कार्यक्रम यशस्वीपणे झाला पाहिजे. त्यातून भारतीय बौद्ध महासभा बिंबवली पाहिजे. सरदे साहेबासारखा वक्ता येतोय, ती सभा फेल जाता कामा नये. मी नाही म्हणून सभा फेल जाणार नाही याची खबरदारी घ्या, तुम्ही जा. ते गेले नाही तो भाग वेगळा, परंतु माझी काय तळमळ होती, माझ्या तब्येतीपेक्षा माझे कुटुंबीय मला सांभाळतील, तुम्ही कार्यक्रम पहा. ही माझी तळमळ सतत राहिलेली आहे. मी हार्ट अटॅकमधून वाचलो, मी कोरोनामधून वाचलो. मला तुम्हाला सांगता येईल की कोरोनामध्ये माझे अनेक मित्र ज्यांना कुठल्याही व्याधी नव्हत्या, मला 200च्या वर शुगर असतं, 3 वेळा मी इन्सुलिन घेतो, 20 गोळ्या घ्यायचा आणि दवाखान्यात असायचा. तरी कोरोनामध्ये जेव्हा भरती झालो तेव्हा सगळ्यांना काळजी होती की माझंही काही खरं नाही, अनेक व्याधी नसलेले मरून राहिले. मला पेपरपासून दूर ठेवण्यात आलं कुटुंबियांनी, मला मोबाईलपासून दूर ठेवण्यात आलं. पण दवाखान्यात जेव्हा मी कोरोनाचा उपचार घेत होतो त्यावेळेला मला <coughs> परत या मंडळींनी मोबाईल दिला, गरज होती. मोबाईल दिल्यानंतर मी काही वाचत होतो त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती, आणि व्हॉट्सअपवरती सांगत होतो. अनेक लोक मंगलमैत्री वगैरे करत होते, त्याचे मेसेज मला यायचे. मी सांगितलं की मी सही सलामत तुम्हाला भेटायला येणार आहे. मी इच्छाशक्ती आणि तुमच्या सर्वांच्या दुवा आणि दवा याच्या भरोशावरती कोरोनावरती मात करून देखील बाहेर आलेलो आहे. त्यानंतर 16च्या, त्याच्या आधी 16च्या हार्ट अटॅकमधून मिनिटाचा गणित होतं, मिनिटं मागत होते, सांगा काय करू, पैसेही नाही जवळ, पोरगा नाही तिथे.
<coughs> मला पैसे भरपूर मिळाले होते, पण हिच्याजवळ कुठले पैसे? पण ते पैसे उपलब्ध करून त्यांनी सांगितलं की डॉक्टरांना कसं करायचं ते करा, किती रुपये लागतात ते लागू द्या, परंतु पटकन ते स्टेंट जी महागली असेल ती मागवा, ती घ्या. त्यातून वाचलो, कोरोनामधून वाचलो. त्याच्यानंतर 2022मध्ये मला माझ्या लंग्समध्ये दोन्ही बाजूनी निमोनिया झालेला होता. त्यावर आयकॉन हॉस्पिटलनी माझ्यावरती फार मोठं संशोधन केलं की हा पेशंटच कसा, त्यातून मी बाहेर आलो. परत मागल्या वर्षी मी फक्त मला लंगमध्ये प्रॉब्लेम झाला खोकल्याचा म्हणून मी भरती झालो आणि तिथं भरती झालेलो असताना मला हार्ट अटॅक आला दवाखान्यातच. तिथून मला रिमूव्ह केलं, रिम्सला आणलं, एन्जिओग्राफी झाली, 3 ब्लॉकेजेस. आता हार्ट अटॅकवर स्टेंट टाकता येत नाही म्हणून डॉक्टरांनी सांगितलं, मग बलून टाकावे लागतील. ते म्हणाले ओके तर मग मला बलून टाकण्यात आले आणि त्यातूनही मी बाहेर पडलो. मागल्या वर्षीची गोष्ट आहे की नोव्हेंबरमध्ये निवडणुकीच्या दरम्यान मी बाहेर आजारी होतो, याचं मला अत्यंत दुःख झालं. निवडणुकीमध्ये मी बाहेर पाहिजे होतो, आंबेडकरी चळवळीला गती आली पाहिजे असं मला वाटत होतं. मी त्याच्यासाठी उपयोगी पडलं पाहिजे. मी असं मानत नाही की मी असलो बाहेर की फार गती येते, पण मी असं मानतो की मी त्यासाठी झिजलो पाहिजे, मी त्या ठिकाणी उपयोगी पडलो पाहिजे, ही माझी तळमळ होती. तुम्हाला सांगताना मला आनंद होईल गड्या हो, जेव्हा क्रिटिनाईनचा प्रश्न होता, माझं किडनीचं फंक्शन चांगलं नाही, किडनी गेलेली आहे. ते किडनी जात असताना डॉक्टर म्हणाले की आता जर आपण एन्जिओप्लास्टी केली तर डायलिसिसवर लागली आणि डायलिसिसवर तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की डायलिसिसवर जास्त दिवस टिकत नाही म्हणून. मग काही 4 दिवस वेट केली आणि नॉर्मल क्रिटिनाईन असतं 1.3, माझं 2.2 असताना देखील डॉक्टर गुल्ले यांनी सांगितलं की करा बघूया. एन्जिओप्लास्टीची परवानगी जर जास्त दिवस लांबवली असती तर हार्ट अटॅक परत आला असता आणि काय होते सांगता आलं नसतं. मग त्यांनी माझी हे जे स्पेशलिस्ट होते किडनीचे, त्यांनी सांगितलं की 2.2 वरती देखील तुम्ही करा. ते केलं, रिस्क घेऊन केलं, मला किडनीचाही प्रॉब्लेम झाला नाही. डायलिसिस एन्जिओप्लास्टी होऊन बलून टाकून परत सही सलामत बाहेर पडलो. आता जुलैमध्ये परत मला <clears throat> लंगचा प्रॉब्लेम झाला. लंगचा प्रॉब्लेम मला यासाठी होतो की पाणी जास्त पिलो तर लंग प्रॉब्लेम होतात. मला पाणी फक्त दिवसातून सव्वा बोलत असताना पाणी जास्त पिल्या गेलं, बरेच दौरे केले मागल्या वर्षी आणि पुन्हा लंगचा प्रॉब्लेम झाला आणि जुलैमध्ये मी दवाखान्यात होतो, हे तुम्हाला माहीत आहे.
तुम्हाला मला सांगितलं पाहिजे की नोव्हेंबर 24 मध्ये मी जेव्हा दवाखान्यात भरती होतो आणि उपचार घेत होतो, त्यावेळेला डॉक्टरांनी निर्बंध दिल्यानंतरही मी तिथून लिहित होतो की वंचितच्या उमेदवारांना मतदान करा, मत वाया जाते असा विचार करू देऊ नका. तुमची माझी इब्रत वाजवायची असेल तर निवडणुकीच्या ठाई वंचितला भरघोस मतदान होईल याची खबरदारी घ्या. कोण निवडून येते याची फिकीर करू नका. हे मी तिथून लिहित होतो. मला कंट्रोल होतं घरून, मॅडम कंट्रोल करत होती, चिरंजीव कंट्रोल करत होते, सुनबाई कंट्रोल करत होती की बाबा तुम्हाला हे करता येत नाही हो. पण तरीही मी हे करत आलेलो आहे, <coughs> करत होतो. मी असं मानतो की मी घरात जर बसलो पुतळ्यासारखा, मी आता नेहमी सांगतो यांना, हे मला डॉक्टरनी आता आम्ही डॉक्टर 3 चिंताग्रस्त झाला, मॅडम चिंताग्रस्त झाल्या. मला नागपूरकडे सिनियर डॉक्टर जे आहेत कार्डिओलॉजिस्ट प्रशांत जगताप त्यांच्याकडे नेलं, त्यांनी मला तपासलं. त्यांनी तपासल्यानंतर मला डॉक्टरांनी बाहेर जायला सांगितलं. चिरंजीवाला सांगितलं की असे पेशंट 5 ते 7 वर्षाच्या वर जगत नाही. पण मी निश्चितपणे सांगतो की या सगळ्या गोष्टीवरती मी मात करणार आहे आणि धम्म चळवळ आणि आंबेडकरी विचार मला वाचवणार आहे. मी 18 वर्षापर्यंत जगणार आहे, 18 वर्षापर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे आणि 18 वर्षापर्यंत मी बुद्धाचा, बाबासाहेबाचा विचार सांगून मत परिवर्तन करणार आहे. चांगली माणसं समाजात निर्माण करण्याचं काम मी हाती घेतलं, ते सोडणार नाही. मी गेली अनेक वर्ष बोलतोय की प्राण आला तरी चालेल, परंतु भारतीय बौद्ध महासभा घराघरात पोहोचवण्यासाठी मी काम करेलच आणि याच्यावरती मी अजूनही ठाम आहे. मला कितीही निर्बंध असले तरी मी बाबासाहेब आंबेडकरांचा विचार लोकांमध्ये पोचवणे, जे लोक मुर्दार झालेले आहेत, जे लोक स्वार्थी झालेले आहेत, स्वतःच्या हितासाठी बाबासाहेबांचा विचार सोडण्याचा प्रयत्न करतात आहेत, त्यांचा ते खोडून काढण्यासाठी मला काम करायचं आहे. मला याची चीड आलेली आहे. मी जेव्हा सेवानिवृत्त झालो त्यावेळेला मग डेप्टी कलेक्टर होते काही माझ्या सेवानिवृत्तीच्या समारंभात, काही राजकारणी होते. त्या 30 सप्टेंबरला मी बोललो की पुढे मी नोकरीतून बाहेर पडलो, नोकरीत असताना मी राजकारणच करायचो डायरेक्ट, माझ्या खूप तक्रारी असायच्या, पण मी लपून छपून म्हणजे डॉक्युमेंटरी कधी येऊ देत नव्हतो. माझ्या घरात मिटिंग घेऊन त्यांना मार्गदर्शन करून तुम्ही असं करा, आज अधिकाऱ्याशी असं बोला, आज या गावात तुम्हाला असं असं बोलावं लागेल, त्या गावात तुम्हाला अशी अडचण निर्माण होईल, काँग्रेसची माणसं तुम्हाला अडचण निर्माण करतील, बीजेपी शिवसेनेची माणसं तुम्हाला अडचण निर्माण करतील. त्यावेळेला बीजेपी फार स्ट्रॉंग नव्हतं. त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे हे मी रोज मार्गदर्शन करायचं माझ्या घरात. माझ्या ऑफिसवर देखील अर्धा दिवस भारी बहुजन महासंघाची चर्चा व्हायची. मग तक्रारी होणार नाही तर काय, त्यांचं कोणतं चुकलं होतं, त्यातून मला हे सारे आजार झाले, कारण माझी नोकरी केव्हाही जाणार होती. म्हणून मला शुगर झालं, बीपी झालं, म्हणून पॅरालिसिस आले, म्हणून हार्ट अटॅक आला, एन्जिओप्लास्टी झाली. ही चळवळीची देण आहे.
पण तरी मला आनंद असा आहे की बाबासाहेब जर बाबासाहेब आंबेडकर नसते, चळवळ जिवंत नसती, तर मी आणि तुम्ही कुठलेही नसतो. आणि म्हणून चळवळ जिवंत ठेवण्यासाठी तुम्हाला आणि मला सतत क्रियाशील राहण्याची गरज आहे. हा विचार मी मांडत आलेलो आहे. त्या विचारापासून मी कधी सुटका करणार नाही. मला अनेक आपत्तीला मी नोकरी तोंड दिलेलं आहे. मला पोलिसांनी उरण येईपर्यंतही मारलेलं आहे. मी दारू न पिणारा, दारूचं समर्थन करतो म्हणून आरोप केले पोलिसांनी. घरातूनच हा हँडलॉक करून आलो. मी नोकरीत असताना, लक्षात घ्या, मी नोकरीत होतो, मी ज्युनियर क्लार्क होतो, तेव्हा 2 फोर व्हीलर, दोन लॉरी झाल्या पोलिसांच्या मला घेऊन जायला. माझ्यासोबत काही निरपराध लोकांना घेऊन गेले. मी पोलीस PSIला दटावलं होतं त्याच्या आधी एक महिना आधी, आणि पोलिसांनी माझ्या विरुद्ध तक्रार केली आणि SP कडून त्यांनी 2 लॉऱ्या मागवल्या. पोलीस गाड्या व्हॅन आणल्या, बंदूकधारी पोलीस आणले 2 पूर्ण व्हॅनमध्ये, आणि माझ्या पाठीला व्हॅन लावून आणि घरापासूनच हँडलॉक करून मारत नेलं. तरी विचारधारा नाही बदलवली गडो. कुणी म्हणे आता तुम्हाला नोकरीतून जावं लागेल, तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. मी तरुण होतो, मला 2 वर्षाचाच मुलगा होता. आता जो तुमच्यासोबत फोटो समोर दिसतोय, जो अधिकारी आहे, मी त्याला म्हणे गवई साहेबाकडे जा, म्हटलं बिलकुल नाही, कुणाकडेही जाणार नाही. मी फक्त आंबेडकरांना सांगितलेलं आहे, ते काय करतील ते करतील, मला किती जेल व्हायचं ते होईल, मी आंबेडकरांशिवाय इतरत्र कुठेही जाणार नाही. पुढे पुढे 2000 सुरुवातीला बाळासाहेब आंबेडकरांचा चांगला काळ होता. 2003 मध्ये पडता काळ आला. अनेक लोक त्या ठिका वेळेला गवई साहेबांचं वेगवेगळ्या सत्ताधाऱ्यांशी जवळीक होती, त्यामुळे आम्हाला वेगवेगळ्या पातळीवरती त्रास होत होता. अनेक लोक दूषणं देत होती, मग ते काही लोक आम्हाला सोडून जात होते. मी सांगितलं गेलं हो, तुम्हाला सांगितलं पाहिजे, तुम्ही तेवढ्या निर्धाराने वागा म्हणून सांगतो. म्हटलं एकटा पडलो तरी चालेल, पण आंबेडकर कुटुंब सोडणार नाही ही विचारधारा ठेवून मी जगलो. आणि त्याचे परिणाम मला आज असे दिसतात की मी कलेक्टरला, ठाणेदाराला, SPला, DYSPला, कमिशनरला, सगळ्यांना कायदेशीर भाषेत खडकावून बोलतो. ही ताकद फक्त आंबेडकरी विचारणारा वागण्याची आहे असं मी मानतो. आणि मला विश्वास आहे की जेवढ्या तळमळीने वागतो आणि बोलतो तेव्हा कायदा तर असतोच असतो आंबेडकरांचा, पण आंबेडकरही सोबत असतात याची मला जाणीव आहे, विश्वास आहे. आणि म्हणून मी हे बोलू शकतो आणि म्हणून तुमच्यासोबत राहू शकतो. तुम्हाला देखील अनेक प्रसंगातून मला बाहेर काढण्याची माझी ताकद आता निर्माण झालेली आहे. आता तर मला काँग्रेसवालेही फोन करतात, आता BJPवालेही फोन करतात. आज मला एका काँग्रेसवाल्याचा फोन आला, म्हणे विजय भाऊ जय भीम. म्हटलं जय भीम. आता येत आहे का तुमच्या गावाकडे येताना? म्हणे आज तुम्ही आमदाराला नाही, आमदाराचं एवढं समर्थन होत नाही हो, एवढे जाहिराती तुमच्या आहेत, तुम्ही की आमदारी नाही तर इतकी कमाल करता, आमदार झालं तर काय करणार आहात?
अशा प्रकारचं वक्तव्य तुम्ही सगळे लोक, ही जी प्रामाणिक माणसं आहेत, ही प्रामाणिक माणसं आंबेडकरी चळवळीवर निष्ठा ठेवणारी माणसं आहेत, नाहीत असं नाही. काहींची दिशाभूल होते, बेमानांची संख्या कमी असते गं. समाजात चांगले माणसं आहेत म्हणून सगळं चाललेलं आहे. जेव्हा सारे वाईट होतील तेव्हा हे सगळं थांबलेलं असेल. म्हणून तुमचा विश्वास असू द्या की माणसं चांगली आहेत, आपण स्वतः चांगले राहा, म्हणजे लोक परिवर्तित होऊ शकतात. या निर्धारानंच मी पुढे जात असतो, निर्धार करून पुढे जात असतो, आपल्या सर्वांवरती विसंबून राहत असतो. मी प्रसंगी असं बोलतो कार्यकर्त्यांना, नातेवाईकांना, सगळ्यांना, ही मान दिली तुम्हाला, आता ही तुटली, तुम्ही तोडत असाल तरी चालेल, परंतु तुम्हाला सोबत घेऊन आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी आपण सारेजण झटूया, प्रयत्न करूया. यासाठी काम करत आलेलं आहे, पुढे ते करत राहणार आहे. करा मित्रांनो, तुम्ही आमच्यासाठी 7 वाजताचा कार्यक्रम दिला होता. आज दिवसभर सकाळी 8 वाजल्यापासून घरी भेटणाऱ्यांची गर्दी बघा. कुटुंबाच्या वतीनं आपली दिलगिरी व्यक्त करतो, परंतु तुम्हाला एकच सांगेल की निर्धारपूर्वक आंबेडकरांसोबत राहा. काल आपल्याला आंबेडकरांनी चांगले दिवस निर्माण करून दिलेले आहेत, ते टिकवायचे असतील तर यापुढे देखील आंबेडकरांसोबत राहा. ते जर ते आणि मी आपण मिळून जर ही चळवळ जिवंत ठेवू शकलो तर उद्याच्या येणाऱ्या पिढीला आपण काही देऊ शकू, दिशा देऊ शकू, काही निर्माण करू शकू. त्यासाठी काम करा ही कळकळीची विनंती करतो. आपण सर्वांनी अतिशय चांगलं बोलला, खूप चांगलं बोलला. मी ऐकत होतो, मी प्रमिलाताईला ऐकत होतो, मला पुष्पाताई माहीत आहे, पण मी प्रमिलाताईला ऐकण्याच्या मनस्थितीतच आलो होतो. खरं म्हणजे मला ते नाही ऐकता आलं जास्त वेळ, परंतु इथे सगळेच लोक खूप चांगलं बोलले, मला आनंद वाटला. अनेकांना त्यांच्या भाषेवरती प्रभुत्व होतं, भाषेत त्याला आपण चांगल्या म्हणजे त्याला असं म्हणता येईल साहित्यिक वर्णन काहींनी केलं, पुष्पाताईंनी वर्णन केलं. पुष्पाताई तर मी अनेकदा ऐकतो, पुष्पाताई कवीच आहे. प्रमिलाताईंनी देखील चांगली मांडणी केली, अनेकांनी मांडवधरे सरांनी देखील चांगली मांडणी केली. सर्वच चांगलं बोललेले आहे. मी ऐकत होतो, अतिशय लक्षपूर्वक ऐकत होतो. लक्षपूर्वक यासाठी ऐकतो की मला एक सवय आहे, मी माझं भाषण करण्यासाठी म्हणून येत नाही. कोण काय करतं, कोण किती कामा पडेल, कोण कुठं कामा पडेल याची टिप्पणी करण्यासाठी मी सगळ्या कार्यक्रमात जात असतो आणि म्हणून त्यांचं सगळ्यांची भाषणं मी मनपूर्वक ऐकत असतो. माझ्या बाजूला कोणी बोलत असेल तर त्याला थांबवत असतो की थांब, नाही तर बाहेर जा. ही माझी काम करण्याची पद्धती आहे. मला तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता म्हणून माझ्याबद्दल खूप चांगलं बोललात, तुम्ही स्तुती सुमनं गायली.
त्याबद्दल मी आपला सदैव ऋणी राहणार आहे. मी माणसं जोडली ती तोडण्यासाठी म्हणून कधीच नाही, शक्यतोवर ती जोडली पाहिजे. असे उपक्रम देखील माणसं जोडण्याचं माध्यम आहे असं मानणाऱ्यापैकी आहे. त्यासाठी असे उपक्रम आपण साजरे केले पाहिजे, केवळ स्तुती सुमने गाण्यासाठी म्हणून नव्हे. तर त्या दृष्टीनं आपण अधिक जवळजवळ जवळीक साधली पाहिजे आणि चळवळ त्यातून भक्कम झाली पाहिजे. उद्याच्या भावी पिढीसाठी आपण चांगले सुदीचे दिवस आणले पाहिजे, यासाठी आपण सारेजण प्रयत्न करूया. आपले सर्वांचे आभार. बडनेरा, अमरावती जिल्हा, अमरावती पूर्व, अमरावती जिल्हा पूर्व महिला पुरुष शाखा, अमरावती महानगर पुरुष महिला शाखा, बडनेरा पुरुष महिला शाखा, समता सैनिक दल आणि या ठिकाणी पाच सहा लोकांनी जिल्ह्याच्या जे कामगिरी मला दिसलेली आहे, जे सांगतो ते करत राहतात, याचा मला आनंद होतो, माझा उत्साह वाढतो, माझा आजार दूर होतो. त्याचं श्रेय देखील या सगळ्या लोकांना जातं असं मी मानतो. मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, कुटुंबियाच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि तुम्हाला फक्त एकच सांगतो की काहीही करा, कसंही करा, नातेवाईकांमध्ये, किमान नातेवाईकांमध्ये भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल रुजवा, बाबासाहेबांचा विचार पेरा. नातेवाईक दुसऱ्या नातेवाईकांना सांगतील, ते दुसऱ्या आणखी एका एका गावातून दुसऱ्या गावात, तिसऱ्या गावात, चौथ्या गावात, 10 गावात, 50 गावात, 100 गावात, तालुक्यात, जिल्ह्यात, राज्यात जाईल. याप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा जर भक्कम झाली तर उद्याचं राजकारण सुकर होईल. माझा एक मुद्दा राहिला होता, ते परत एकदा सांगतो की मी 30 एप्रिल, 30 सप्टेंबरला सेवानिवृत्तीमध्ये बोललो की मला पुढे काय करायचं आहे, मला काय चीड आलेली आहे. लोक सर्वदूर बोलतात. देशाची लोकसभा असू दे की ग्रामपंचायतची निवडणूक असू दे, त्या सगळ्या निवडणुकीमध्ये बोललं जातं, बौद्धांची काळजी करू नका, रात्रभरात बदलू. खरं आहे? सर्व दूर बोललं जात आहे, बौद्धांची काळजी करू नका, रात्रभरात बदलू. एवढा मोठा समाज, एका मोठ्या समूहाला मुख्यमंत्री या राज्याचा होतो, अनेक मंत्री होतात, केंद्रात मंत्री होतात, खासदार होतात, आमदार होतात आणि बौद्धांच्या बाबतीत मंत्री नाही, खासदार नाही, महापौर नाही, जिल्हा परिषदमध्ये नाही. आंबेडकरी चळवळीचा माणूस म्हणतोय मी, जातीचा नाही, पहिल्यांदा लक्षात घ्या. मग किमान त्याहीपेक्षा नीती खाली नीती येतो मी. ग्रामपंचायतची निवडणूक असू द्या, वार्ड बौद्धांचा, मतदार बौद्ध, उमेदवार कोणी ठरवला पाहिजे असं तुम्हाला वाटते? कोणी ठरवला पाहिजे? बौद्धांनी ठरवला पाहिजे ना, आंबेडकरी विचारवाद्यांनी ठरवला पाहिजे ना. पण असं होत नाही. तुम्ही तपासा, मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही जा आणि तपासा की ठरवलं जाते की बौद्धाच्या वार्डात कोण बौद्ध उमेदवार असेल. मराठा ठरवते. ही तुम्हाला आणि मला लाजिरवाणी बाब नाही का गड्या हो? हे तुम्हाला आणि मला चीड आणणारी बाब नाही का गड्या हो? हे तुम्हाला आणि मला कमीपणा वाटणारी बाब नाही का गड्या हो? यासाठी तुम्हाला आणि मला पेटून उठायचं आहे. आणि म्हणून मी ठरवलंय की मन प्राण गेला तरी चालेल, आंबेडकरी चळवळीला चांगले दिवस आणण्यापर्यंत मी कामच करत राहील, याचा आश्वस्त तुम्हाला करतो. थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, धन्यवाद, जय संविधान.